नमस्कार, माझं नाव आहे अनन्या. आज मी तुम्हाला होळी का साजरी केली जाते याची गोष्ट सांगणार आहे. पूर्वी राक्षस कुळात हिरण्यकशिपू नावाचा एक दैत्य राहत होता. तो स्वतःला खूप महान समजायचा, देवदेवतांना त्रास द्यायचा, त्यांना त्यांच्यावर राग करायचा. त्याला एक मुलगा होता, त्याचं नाव होतं प्रल्हाद. प्रल्हाद लहानपणापासून श्री विष्णूचा भक्त होता. हेच तो दिवस रात्र श्री विष्णूंचे जप करत राहायचा. हेच
हिरण्य.
हिरण्यकशिपूला आवडायचे नाही, म्हणून त्यांनी एक हार मानून एका दिवशी आपल्याच मुलाचा वध करायचं ठरवलं. त्या कामासाठी त्यांनी आपल्या बहिणीला बोलवलं. तिचं नाव होतं होलिका. होलिका दुष्ट होती, क्रूर होती, राक्षसी होती. तिला अग्नीचे भय नव्हते. तिला वरदान मिळालं होतं की तिला आगी आग काहीच करू शकत नाही.
हिरण्यकश्यपूने.
हिरण्यकशिपूने लाकडाची चिता तयार केली. त्यावर होलिकाला बसवले व तिच्या मांडीवर प्रल्हादला बसवले आणि चिता चिता पेटवली गेली. त्या प्रल्हाद श्री विष्णूंचा जप करत राहिला, म्हणून त्याला काहीच झालं नाही. होलिका जळून खाक झाली. होलिका वाईट प्रवृत्तीची होती म्हणून ती जळून गेली. असेच आपण आपल्या मनातले वाईट विचार जळून टाकायचे, म्हणून होळी साजरा केली जाते.